ग्रुप ग्रामपंचायत चिंचवलीच्या माजी उपसरपंच आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या सौ सुप्रिया राजेश भगत यांचा 26 ऑक्टोबर रोजी वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. चिंचवली विभागातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच भाग घेऊन समाजसेवा आणि विकासकामांची सांगड घालत राजकीय वाटचाल करणाऱ्या, त्याचबरोबर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा हरिपाठ आणि हरिनाम सप्ताह याच्या माध्यमातून श्रीसेवा करणाऱ्या, तसंच सर्वांशी आपुलकीनं आणि आत्मीयतेनं वागणाऱ्या आमच्या लाडक्या सुप्रियाताई भगत यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी, चिंचवली.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीनिमित्ताने आपण चर्चा करतोय एक मुस्लिम चेहरा, आमदारांसाठी काम करणारा आणि चर्चेतला चेहरा अर्थात शिवसेनेचे नेते नदीम खान सर आहेत. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर आमदारांसाठी सर्व काही अशी जी टॅगलाईन असते, एवढं प्रेम आमदारांना आहे तुमचं?
सर्वप्रथम मी आज VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मला दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि आपण जसं आता प्रश्न विचारला का आमदारांवरती एवढं प्रेम तुमचं कसं, मी नेहमी बातमी सांगत असतो किंवा माझ्या जाहिरातीमध्ये पण मी नेहमी साहेबांबद्दल बोलत असतो. साहेबांची प्रेरणा आणि साहेबांनी केलेलं काम, त्या सगळ्या कामांच्या पाठीमागे मी साहेबांची बघितलेली मेहनत आणि साहेबांनी केलेला संघर्ष, त्यामुळे मला तेवढं साहेबांवरती असलेलं प्रेम आणि शून्यातनं मला विश्व निर्माण करायला साहेबांनी मदत केली किंवा मला आज ह्या इथपर्यंत यायला एक प्लॅटफॉर्म दिला, तर त्यासाठी साहेबांवरती खूप प्रेम आहे माझं आणि नेहमी असंच प्रेम राहणार साहेबांवरती.
ज्यावेळेस शिवसेना फुटली, आमदार शिवसेनेतून बाहेर पडले, त्यावेळेला पहिली भूमिका जर बघितलं किंवा आमदारांसोबत आम्ही जाणार एवढं तुम्ही भूमिका घेतली होती, म्हणजे खऱ्या अर्थाने आमदारांचं एवढं प्रेम करण्याचं कारण काय?
आमदारांचं एवढं प्रेम करायचं कारण म्हणजे असं आहे का कर्जत शहरामध्ये शिवसेना ही मरगळीला आली होती. आम्ही जेव्हा मीटिंग्ज वगैरे व्हायचे तेव्हा जागा पण नव्हत्या बसायला. अक्षरशः म्हणजे जुन्या शिवसेनेची जर का तुम्ही मीटिंग्स वगैरे बघत असाल तर जुन्या शिवसैनिकांचे मीटिंग्स या माझे जे सासरे आहेत गणेश जोशी यांच्या घरामध्ये मीटिंग्स पूर्वीच्या टायमाला व्हायचे. तर त्याच्यानंतर मी पाहिलेलं आहे की आमदार साहेब ज्यावेळेस उपतालुका प्रमुख होते त्यावेळेस आम्हाला बसायला जागा नव्हती, तर आम्ही रेस्ट हाऊसला मीटिंग घ्यायचो वरती. रेस्ट हाऊसवरती जेव्हा मीटिंग घेत असताना मी साहेबांना नेहमी बघायचो तर तिथे त्यांना काम करायचं म्हणजे शिवसेना पक्षासाठी जी धडपड साहेबांमध्ये मी बघायचो ती धडपड बघता मी साहेबांकडे बघून एकदम असा प्रेरित झालो होतो का साहेब माझ्यासाठी म्हणजे राजकारणातलं मी देवच म्हणतो साहेबांना मी माझं. तर त्यावेळेस साहेबांनी जी शिवसेना जगवली आणि जगवल्यानंतर साहेबांना 14ला तिकिटाला थांबायला लागलं आणि कसं काय थांबायला लागलं ते आता मी त्या राजकारणात जात नाही. परंतु एवढं सगळं करून पण म्हणजे साहेबांसाठी जर का पक्षाकडूनच उमेदवारी मिळत नसेल आणि साहेबांना जर का डावलण्याचा प्रयत्न करत असेल तर आमच्यासाठी आमचा पक्ष हा महेंद्र थोरवे असेल, हे त्यावेळेस मी माझ्या मनाला एक अशी खूणगाठ बांधली होती. म्हणून माझा पक्ष हा महेंद्र थोरवे आणि म्हणून मी साहेबांवरती एवढं प्रेम आणि साहेबांच्या सोबत असतो नेहमी.
पण तुम्ही शिवसेना वाढवली, आमदारांना वाढवले, पण त्याच शिवसेनेमध्ये आता नगरपालिकेचं इलेक्शन होतं, 2 टर्म तुम्हाला थांबण्याची वेळ आली, परत अन्याय होईल असं वाटतंय का आता काय?
नाही, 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 यावेळेस असं काही होणार नाही. अजूनपर्यंत मी मागच्या वेळेस माझ्या मुलाखतीत सांगितलं की अजून आरक्षण बाकी आहे, अजून युत्या बाकी आहेत आणि आता आरक्षण पडलेलं आहे आणि युती पण झालेली आहे. आता युती संदर्भात वरिष्ठ काय निर्णय घेतात त्या निर्णयाची आम्ही वाट बघतो.
पण खरं नगरपालिकेत का जायचं? खूप तुम्ही सोशल मीडियातून आपली भूमिका मांडत असतात, प्लॅटफॉर्मवर जाण्याची तुमची खूप इच्छा आहे. 2 टर्मला अन्याय झाला, आमदार थांबा बोलले, थांबले तुम्ही. आता आमदार थांबा म्हटले थांबायचं की काय भूमिका ठरवली की काय बंडखोरी करायची, आमदारांची बंडखोरी सारखं काय?
नाही, नाही, आता बघा 92पासून आपली नगरपालिका, 92पासून जेव्हा नगर परिषद नगरपालिका जेव्हा आपली झाली तेव्हापासून आजपर्यंत कर्जत शहरामध्ये एकही मुस्लिम चेहरा नाही. बहुतेक सगळ्याच समाजातले नगरसेवक होऊन गेले आणि आता तुम्ही बघत असाल का 3-3 टाईम 4-4 टाईम एकच नगरसेवक आणि एक एक प्रभागामध्ये 3-3 टाईम 4-4 टाईम एकच नगरसेवक असून पण असून तिथले प्रश्न सुटत नाही. मग कुठेतरी नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. त्या अनुषंगाने म्हणजे इच्छा कोणी दर्शवू शकतो, परंतु तिकीट, AB form किंवा त्याला निवडणुकीमध्ये उभं राहण्यासाठी ही पक्षश्रेष्ठी ठरवत असते. पक्षामध्ये प्रोटोकॉल्स आहेत. प्रोटोकॉल्स म्हणजे म्हटल्यानंतर वरिष्ठ जेव्हा एक कोर कमिटी ठरवली जाते त्या कोर कमिटीच्या अनुषंगाने ज्यावेळेस तिथून ठरेल त्यावेळेस नक्कीच माझ्या जर का विचार केला तर मी लढेल आणि बंडखोरी हा विषय साहेबांबरोबर तरी मी करू शकत
मग मुस्लिम चेहरा तुम्ही बाजारपेठेमध्ये, शिंदेच्या शिवसेनेचा चेहरा, वेगवेगळे सोशल वर्क तुम्ही करत असतात, रस्त्यासाठी तुम्ही सुद्धा संघर्ष केला, तर मुस्लिमांना कुठे तर प्रतिनिधी द्यावं अशी जी तुमच्या युवकांची मागणी, मग काय ठरवलंय का? किंवा आता आपल्याला सभागृहात गेलं पाहिजे, मग त्या दृष्टीने जर तिकीट नाही मिळालं, दुसरा प्लॅटफॉर्म संधी मिळाली तर मग जाणार का नदीम खान?
नाही. मी परत सांगतो, मला विश्वास आहे साहेबांवरती, साहेबांच्या शब्दावरती. आणि दोनदा थांबायला सांगितलं किंवा एकदा थांबायला सांगितलं तर त्याच्यामध्ये जर का पक्ष वाढत असेल माझ्या थांबल्यामुळे आणि पक्षाला जर का माझ्यामुळे फायदा होत असेल तर मला थांबणं योग्य आहे. म्हणून मी पक्षासाठी मागच्या वेळेस ज्या काही गोष्टी झाल्या हे पक्ष म्हणून आणि साहेब बघून सगळ्या गोष्टींना थांब घेतला. परंतु आत्ताची परिस्थिती थोडी वेगळी आहे. आत्ता म्हणजे आपण बघत असाल नगरपालिकेमध्ये काम करत असताना साहेबांबरोबर आमची कामं साहेबांचं नाव घेतलं तरच काम होऊन जातं. नगरसेवक झाला म्हटल्यानंतरच काम होतील असं नाही आहे. साहेबांच्या बरोबर काम केल्यानंतर साहेबांच्या नावावरच काम होतं. हां, पण एक प्लॅटफॉर्म म्हणून किंवा नगरपालिकेमध्ये जाऊन नगरसेवक म्हणून जर का आपल्या प्रभागाचा एक चेहरा मोहरा जर का आपल्याला चांगला करायचा असेल तर नक्कीच ती संधी मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी आता जेवढे यंगस्टर्स आहेत राजकारणामध्ये, जे आता स्वतः झोकून स्वतःला काम करत असतील, मग ते विरोधी पक्षाचे असतील किंवा आमच्या पक्षातले असतील, प्रत्येक मुलाला असं वाटतं का आपल्याला संधी मिळावी, पण संधी सगळ्यांना मिळत नसते. तर त्या हिशोबाने ज्यावेळेस साहेब ठरवतील, निर्णय होईल, साहेबांच्या निर्णयाच्या पुढे मी जाणार नाही.
पण मुस्लिमांचे काय प्रश्न आहे सध्या कर्जत नगरपालिकेमध्ये, काय अपेक्षित आहे सध्या?
आता मुस्लिमांचे प्रश्न म्हणजे आता आमच्याकडे बघा तुम्ही, मुस्लिम सभागृह नाही आहे आमच्याकडे.
ओके.
कर्जत शहरामध्ये सगळीकडे सभागृह होत आहेत, आमच्याकडे मुस्लिम समाजासाठी सभागृह नाही. आपल्या दर्गेच्या रस्त्याला म्हणजे जाण्यासाठी मार्ग नव्हता, परंतु तो आपण साहेबांच्या माध्यमातून, साहेबांच्या पहिल्या टर्ममध्ये आपण तो 1 कोटीचं काम करून तो रस्ता साहेबांच्या माध्यमातून आपण तो रस्ता केला शिवसेनेच्या माध्यमातून.
तो मी आता आमदार बनवला.
आज तिथे यायला जायला तो एक रस्ता छान, परंतु अजूनही तो रस्ता अपुरा आहे. तर तो रस्ता कधी पूर्ण होतो त्याची प्रतीक्षा मुस्लिम समाजाला आहे. परत आमच्या कब्रस्तानला आता मध्यंतरी साहेबांनी 28-29 लाखाचा निधी दिल्यानंतर त्याची पण सुशोभीकरण खूप छान झाली, परंतु वाढत्या डेव्हलपमेंटच्या हिशोबाने कब्रस्तान झाली, दर्गा झाला आमचा, परत दर्गेला येण्या जाण्याचा रस्ता झाला. आणि गोरगरीब समाज हा समाजामध्ये गोरगरीब व्यक्ती प्रत्येकाच्या समाजात असतो. तर आमच्या समाजामध्ये जी गोरगरीब समाजातली व्यक्ती, त्यांच्या मुलीचे लग्न असतील, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचा साखरपुडा असेल, तर हॉल घेण्या एवढे पैसे कोणाकडे नसतात किंवा नाही आहेत आजच्या कंडिशनला. तर आम्ही त्यांना मदत करतो. प्रत्येक वेळेस ती मदत होईल असं शक्य नसतं. तर जर का सगळ्या समाजांना जर का हॉल होतोय तर मुस्लिम समाजाची पण ती मागणी आहे का आम्हाला पण दर्गेच्या रस्त्याला जर का कुठे जागा आरक्षित करून दिली किंवा नगरपालिकेत कुठे जागा आरक्षित आम्हाला करून दिली तर आम्हालाही मुस्लिम समाजाला एक हॉल मिळावा. तर या सगळ्या अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता त्या आत्ता बोलण्यापेक्षा जर का आपल्याला संधी मिळेल तर आपण ते नक्की करून साध्य करून दाखवूयात.
आमदारांच्या भूमिकेकडे किंवा आमदार म्हणून तुम्हाला काय, तुम्ही त्यांचे कार्यकर्ता, त्यांना तुम्ही नेता म्हणता, त्यांच्याकडून शिकण्यासारखं काय आहे? भविष्यामध्ये जर सभागृहात जायची वेळ आली तर मग त्यांचे गुण घेऊन आपण गेलं पाहिजे काय?
स्पष्ट वक्ता, स्पष्ट वक्ता आणि स्पष्ट बोलणार आहे. म्हणजे एखाद्याला असं वाटत असेल का साहेब पटकन बोलले किंवा राग आला असेल तर रागाच्या भारात बोलले, अजिबात नाही. स्पष्ट वक्ता आहे आमदार महेंद्र थोरवे. मी साहेबांना, मी म्हटलं ना, मी 2005 पासून 21 वर्षाच्या वयापासून मी साहेबांना बघतोय. म्हणजे साहेबांच्या पडत्या टायमापासून तर आज चढत्या टायमापर्यंत मी साहेबांच्या बरोबर आहे. आणि असं नाही का म्हणजे साहेब ज्यावेळेस साहेब झाले तर साहेब झाल्यानंतर साहेबांनी कार्यकर्त्यांची विचारपूस नाही केली का विचारपूस करत नाहीत. प्रत्येक तालुक्यातला एक एक कार्यकर्त्याचं नाव साहेबांना माहिती आहे.
आणि साहेबांकडे बघून म्हणजे काम करायची प्रेरणा तुम्ही जसं मला म्हणताय, तुम्ही बघा ना कधी साहेबांनी सुट्टी घेतलेली कधी दिसते का तुम्हाला? आपण पत्रकार आहात, आपल्याला चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी माहीत असतात, कुठल्या तालुक्यात काय चालू आहे. तुम्ही खोपोली बघा, कर्जत बघा, या दोन्ही पण तालुक्यामध्ये, कर्जत खोपोली तालुक्यामध्ये तुम्ही बघा कामाचा कसा झपाटा चाललेला आहे. आता मी मागच्याच माझ्या बातमीत सुद्धा सांगितलं होतं की आम्ही विठ्ठलाच्या मूर्तीला म्हणजे मुस्लिम समाजात जरी असलो तरी आम्ही त्याचं पावित्र्य राखतो आणि त्याला मान देतो. मागच्या वेळेस काही विरोधकांनी टीका टिप्पणी करून त्याला सुशोभीकरण असं नाव दिलं होतं. ते एक मुस्लिम समाजाचं म्हणून ते मला पण ते पटलं नव्हतं किंवा योग्य नव्हतं. आणि साहेबांनी साहेबांचं फॉर्म भरत असताना विठ्ठलाच्या मूर्तीच्या समोर उभं राहून भाषण केलं होतं का जेव्हापर्यंत माझा विठ्ठल माझ्याबरोबर आहे ना तर मला कोणी काही करू शकत नाही. मग तुम्ही बघा, साहेब काम पण म्हणजे स्पष्ट करतात, जोरात करतात, जे आहे ते एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह हे महेंद्र शेठची भूमिका आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही बघा वारकरी संप्रदायांना कसा मान असतो किंवा एखादी दिंडी निघाली, पालखी निघाली तर त्या लोकांचंच कसं नियोजन असतं. मग आता साहेबांच्या वाढदिवसाला बघा, जसं रिंगण मेळावा झाला, कसे वारकरी संप्रदायातले सगळे आलेली लोकं ती किती खुश होऊन गेली. मग त्याच्यानंतर कर्जत शहरामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती बघा, नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं गेट बघा. आणि आता साहेबांनी आता मध्येच सांगितलं की ही जी आता आरक्षित जागा आहे आपल्या मुद्र्यामधली, काय म्हणतात त्याला,
गेस्ट हाऊसचे.
गेस्ट हाऊसची नाही म्हणू शकत आपण त्याला, ती शेतकी फार्मातली जागा.
शेतकरी
तर शेतकी फार्मातली जागा ती जर का आपल्याला मिळतीये म्हणजे राज्य शासनातनं, तर तिथे आपण एक जिमखाना वगैरे असं करण्याचा प्रयत्न आहे साहेबांचा, ते कर्जत शहरासाठी खूप छान होईल. काल मी ऑफिसची दिवाळी साजरी केल्यानंतर रात्री जेव्हा घरी जात असताना तर मुलांना घेऊन एक राऊंड मारून मी जेव्हा जात होतो तेव्हा किती कर्जत शहरातली लोकं त्या आळंदीला विठ्ठलाच्या मूर्तीच्या इथे दिवाळी साजरी करत होते, आपण पाहिलीच असेल.
विठ्ठल.
तर तो एक स्पॉट बघा कसा झालेला आहे. मग अजून काय सांगायला पाहिजे का आमदार साहेबांबरोबर राहून आमदार साहेब कसे काम करतात किंवा त्यांची प्रेरणा कशी गेली पाहिजे. 14-14 18-18 तास तो माणूस काम करतोय आणि वेळ म्हणजे घराला वेळ नाही. त्यांचे भाऊ बघा, मोठे भाऊ मनोहर थोरवे बघा, त्यांचं कसं काम आहे, त्यांचे भाचे बघा, त्यांचं कसं काम आहे, प्रसाद बघा तो कसं काम करतो. म्हणजे त्यांची कुटुंबातल्या महिलासुद्धा, म्हणजे घरातली प्रत्येक व्यक्ती त्यांनी राजकारणात स्वतःला आणि समाजकारणात झोकून दिलं. त्यांचे बाबा बघा, त्यांचं बाबांचं वय किती आहे, त्यांची आई बघा, म्हणजे साहेबांच्या आईबाबांपासून, भावंडांपासून, बहिणींपासून, साहेबांची मिसेसपासून, म्हणजे भाचे पोरं सगळी त्यांची पूर्ण थोरवे कुटुंबीय म्हणजे कर्जत शहराच्या चेहरामोहरा वेगळा करण्यासाठी रस्त्यावर उतरलाय आणि काम करतायत सगळ्या. तर त्यांची प्रेरणा आम्ही बघून आम्हाला पण तसं वाटतं का असं कुटुंब आपलं पण असावं आणि आपण समाजात काय देणं लागतं तर या सगळ्या गोष्टी आपल्याकडून पण घडल्या पाहिजे, म्हणून आपण साहेबांसोबत आहोत.
पण मुस्लिम तुम्हीच एकटे आहात, प्रतिनिधित्व करतात, तुम्हाला कर्जतकर निवडून देतील का? कारण हिंदू आणि मुसलमान असं म्हटल्यानंतर याचा निवडणुकीवर परिणाम होईल असं नाही वाटत तुम्हाला?
नाही नाही नाही. आता खरं तर आपण असं म्हणतो का राजकारणात जात पहिली बघावी लागते.
परंतु कर्जत शहरामध्ये आजपर्यंत मी जेव्हापासून जन्माला आलो तेव्हापासून आजपर्यंत मी कधी हिंदू मुस्लिम हा कधी दंगा नाही पाहिला, न मी कधी HMच्या कुठल्या गोष्टी पाहिल्या. आणि कर्जत शहरामध्ये आज पण आपण जाऊन बघा पोलीस स्टेशनमध्ये कधी कुठल्या दंग्याची आजपर्यंत कुठली केस किंवा काही गुन्हा रजिस्टर नाही आहे. ज्या प्रभागातनं मी येतो 4 नंबर प्रभागामध्ये, इथे 400-450 मुस्लिम समाजातली लोकं राहतात. आणि जसं आपण प्रभाग पाहिला 4 नंबर, तर आमची खाटीगाळी असेल, भाटीळी असेल, डेक्कन जिमखाना असेल आणि उर्वरित भाग आपला जो 4 नंबरचा आहे तो विठ्ठलनगर असेल. तर मी माझं लहानपण हे खाटीगाळीतच गेलं आणि 2012 पासून मी विठ्ठलनगरमध्ये राहतोय. आता जर का पक्षाने मला जर का संधी दिली तर पक्षाने संधी दिली तर हा जो प्रभाग आहे आणि कर्जत शहर आहे इथे कधी हिंदू मुस्लिम झालेला नाही. आणि तुम्हाला सांगतो विकास दादा, मी तुमच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून यावेळेसचं इलेक्शन आहे ना बघण्यासारखं असेल. यावेळेसचं इलेक्शन आहे ना माणूस त्याची जात वगैरे बघून नसणार आहे. यावेळेस ना तो चेहरा बघून आणि त्याचं काम बघून लोक त्याला मतदान करणार आहेत.
काम बघेल.
आणि मी मतदान जे मतदार आहेत त्यांना पण मी अशीच विनंती करेन की खरंच जो माणूस काम करतो ना त्याला त्या प्रभागामध्ये काम केल्यानंतर त्याची पोचपावती त्या लोकांनी दिली पाहिजे. कारण मी पण आज म्हणजे परिवाराला सोडून मी पण आज माझं स्वतःचं ऑफिस टाकून जर का मी या ऑफिसला महेंद्रगड नाव दिलंय, जी लोकं साहेबांपर्यंत पोचू शकत नाही तर त्यांना आम्ही तिथपर्यंत पोचवायचं काम या ऑफिसच्या माध्यमातून करतो. काही लोकांची फीज असतील, काही लोकांच्या अडचणी असतील, इथून आपण आपल्या हिशोबाने सोडवायचा प्रयत्न करतो. त्यावेळेस आम्ही कुठली जात वगैरे बघत नाही. तर माझ्या हिशोबाने माझ्या प्रभागात आणि कर्जत शहरात तरी जातीचं कार्ड चालणार नाही. जातीचं वाईल्ड कार्ड कोणी खेळलं तरी त्याला काय प्रतिसाद मिळणार नाही. यावेळेस मतदार
पण तुम्ही आक्रमक असतात, मुस्लिम चेहरा म्हणून एक समोर आणताय, याचा फटका किंवा तुम्ही एक धर्मनिरपेक्ष हिंदू आणि मुस्लिम असे आरोप सातत्याने वेगवेगळ्या पक्षाकडून केले जातात किंवा तुम्हीच भांडणं लावता, याला मग कसं काय तुम्ही उत्तर देणार भविष्यामध्ये?
नाही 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 मी भांडण लावतो किंवा असा विषय नाही आहे. हिंदू मुस्लिम हा विषयच नाही. प्रथम माझं मागच्या वेळेस आता 2 मिनिटं आधी मी जो तुम्हाला गोष्ट सांगितली की कर्जत शहरामध्ये 92 सालापासून आजपर्यंत एकही मुस्लिम चेहरा नाही.
मुस्लिम चेहरा
तर का नाही, तर त्याच्या पाठीमागची कारणं शोधायला पाहिजे. तर तेव्हा 92 पासून तर 2025 पर्यंत आजपर्यंत तेवढा कुठला परिपक्व मुस्लिम समाजातला कार्यकर्ता झाला नसेल बहुतेक. आता पूर्वीच्या वेळेस मी जेव्हा लहान होतो तेव्हाच मी पाहिले हसन शेठ पाहिले, मी कादर शेठ पाहिले, आमच्या खाटीगाईतले रफिक काका होते, त्यांनी पण एक निवडणूक लढवली होती, रफिक मुजावर म्हणून आमचे ते काका होते. तर ह्या सगळ्या लोकांनी प्रयत्न केले पण त्यांना अपयश आलं. परंतु त्यावेळेसच्या काळात आणि आजच्या काळात जातीय हा विषय मी मानत नाही. माझी जी मिसेस आहे, हो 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 आहे, बदल आहे, बदल आहे.
म्हणजे प्रगल्भता लोकांमध्ये झाली,
आणि मी तरी स्वतः कधी म्हणजे जातीय हा विषय कधी करत नाही. माझी मिसेस स्वतः महाराष्ट्रीयन फॅमिलीची मुलगी आहे आणि आमच्या घरामध्ये जातपात नाही नाही असं काही नाही आहे.
मग त्याचा फायदा होईल महाराष्ट्रीयन असल्यामुळे.
जात पात याच्या पलीकडे जाऊन आपण समाजाला काय देणं लागतं ते महत्त्वाचं. आता मी 2024 पासून, सॉरी 2004 पासून साई मित्र मंडळाचा अध्यक्ष आहे. 93ला माझं वय असेल समजा तुम्ही 8-10 वर्षाचा मी असेल, त्यावेळेस कर्जत शहरामध्ये 93ला जेव्हा दंगा झाला मुंबईला, दंगा झाल्यानंतर हिंदू मुस्लिम एक वेगळे विचार व्हायला लागले. त्यावेळेस स्वर्गवासी अनंत काका जोशी यांच्या माध्यमातून माझे बाबा, आमचे रफिक काका, संदीप भाऊ म्हणून आमचे मोठे बंधू, आत्ताच म्हणजे त्यांना देवाज्ञा झाली, असे संतोष गुरव असतील, आमचे शैलेश कांबळे असतील, अशा आमच्या मंडळातली जेवढी शैलेश सातपुते असतील, या सगळ्यांनी त्यावेळेस यंगस्टर्स लोकांनी विचार केला का ह्या प्रभागामध्ये बहुसंख्य मुस्लिम्स राहतात, चांगली लोकं राहतात, तर विनाकारण कुठल्या गोष्टीचा म्हणजे दुरुपयोग न होता इथे काय अडचण होऊ नये म्हणून त्यावेळेस त्यांनी 93ला साई मित्र मंडळ नावाचं एक मंडळ उभारलं. ते मंडळ उभारल्यानंतर खूप लोकांनी सांगितलं काय मंडळ जास्ती काळ टिकणार नाही, मंडळ जास्ती वेळ दिवस टिकणार नाही आणि मंडळ चालवायचं म्हणजे एवढं सोपं नसतं. पण अनंत काकांच्या माध्यमातून आमच्या मंडळाला एक चालना मिळाली आणि अनंत काकांनी आम्हाला तेव्हा प्रेरणा दिली आणि त्यावेळेस आम्ही मला वाटतं 94 साली पहिला गणपती माझे बाबा, रफिक काका या मुस्लिम समाजाने या खाटीगाळीमध्ये विकास कांबळे खंगटे समोर राहतात, त्यांच्या जागेमध्ये आम्ही पहिला गणपती बसवला आणि तेव्हापासून आजपर्यंत तो गणपती चा कार्यक्रम आपल्याकडे असतो. आणि 2004 साली माझ्याकडे साई मित्र मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा आली, तेव्हापासून आत्तापर्यंत तो सगळा कार्यक्रम आम्ही स्वखर्चाने करतो, पावती न करता. साहेबांचा आम्हाला नाही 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 अजिबात नाही.
म्हणजे पावती लुटत नाही लोक, 100-200 असे किंवा पोरं घेऊन फिरत नाही.
आम्ही स्वखर्चाने कार्यक्रम करतो आमचा. सुरुवातीच्या काळात आम्ही पावत्या वगैरे घ्यायचो, परंतु प्रत्येक वेळेस जायचं आणि पावत्या घ्यावा. मग आपल्या मंडळाने एक विचार केला का हिंदू मुस्लिम सगळा जो एकोपा आहे हा टिकायला पाहिजे आणि आपण स्वखर्चाने तो कार्यक्रम करायचा आणि मग तो मी गणपती बसवतो. तर गणपती बसवत असताना मी मुस्लिम समाज आहे किंवा गणपती महाराष्ट्र समाज असं नसतं. मी प्राणप्रतिष्ठानला पण असतो, प्राणप्रतिष्ठान पण करतो. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आज जर का आपण आला आहात तर आपली ही लाईव्ह म्हणजे व्हिडिओ असते तुमची, परंतु त्यात तुम्हाला काय करता आलं तर मी आज प्रथम तुमच्या माध्यमातून सांगतो. HMचा जर का विषय आलाय, हिंदू मुस्लिमचा जर का विषय आलाय, माझ्या ऑफिसमध्ये जिथे आज आपण बसलायत तर माझ्या ऑफिसमध्ये किती मोठा देवारा आहे आणि किती मोठा देव आहे माझ्याकडे, आणि त्या देवाऱ्यामध्ये रोज सकाळी पूजा होते आणि संध्याकाळी पूजा होते आणि ती पूजा माझ्या ऑफिसची मेड ती जर का नसेल तर ती माझ्या माध्यमातून होते आणि माझ्याकडे असलेल्या कार्यकर्त्यांकडनं असते. जर का नदी मुस्लिम समाजाचं आहे तर माझ्याकडे आज महाराज नसते किंवा माझ्याकडे आज इथे विठ्ठल रखुमाई नसते किंवा गणपती बाप्पा नसते किंवा माझ्याकडे गौतम बुद्ध नसते आणि माझ्या समाजाचं आपण बघत सगळ्या गोष्टी आहेत.
हिंदुत्व पण तुम्ही घेताय.
आपण माणूस म्हणून धर्म जेव्हा आपण जगतो तर माझ्या बाबांनी आम्हाला एक शिकवण दिली का जात पात धर्म हा आपल्या घरात असतो आणि पाठपूजा ही आपल्या घरात असते. आपण घराच्या बाहेर जेव्हा निघतो तेव्हा आपण एक माणूस म्हणून जगायचं आणि जात फक्त नर आणि मादा या दोनच जात असतात. जेव्हा आपण समाजात जेव्हा वावरतो तर त्यावेळेस कुठला माणूस कुठल्या जातीत आहे त्या सगळ्या गोष्टी न बघता आपण त्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. आणि हे पुन्हा तुमच्या माध्यमातून सांगितलं, खरंच मी या काही गोष्टी अशा हवेत बोलत नाहीये. आपण जात असताना माझा नक्कीच देवारा टिपा आणि चेक करा.
म्हणजे अनेकांना नदीम खान माणूस व्यक्तिमत्व अजून समजलं नाही.
ते आता विचार आहेत लोकांचे, ज्यांना समजलं नाही, पण ज्यांना समजलं ती माझ्याबरोबर आहे. ज्यांना समजलं नाही त्यांना समजून काय अर्थ आहे ना.
तुम्ही पण खऱ्या अर्थ काँग्रेस, राष्ट्रवादी ही जी भूमिका आहे त्या पक्षामध्ये का गेले नाही? कारण मुस्लिमना जास्ती प्रतिनिधित्व त्या पक्षामध्ये दिलं जातं.
नाही नाही, असं नाही. मी म्हटलं ना, माझा जन्म हा खाटीगाईचा. खाटीगाईमध्ये जन्म झाल्यानंतर आम्ही अनंत काकांना ओळखतो लहानपणापासून. अनंत काकांची बद्दल बोलायचं म्हणजे काय त्याला सुमारच नाही. आपण बघा, माझ्याकडे खाली एंट्रीलाच मी फ्रेम्स केली आहेत, त्या फ्रेम्समध्ये अनंत काकांचा सुद्धा फोटो आहे. म्हणजे मयूर जोशी यांच्या घरी असेल नक्कीच, त्यांचे बाबा आहेत, परंतु आम्ही पण त्यांना आमचे आधारस्तंभ किंवा आमचे प्रेरणास्थान म्हणून मानतो. म्हणून अनंत काकांच्या माध्यमातून ही शिवसेना या पक्षात यायच्या म्हणजे मेन उद्देश आमचा सुरुवातीपासून तसं. तुम्ही बघा, दत्ता शिंदे म्हणून होते, कर्जत शहराचे शाखा प्रमुख होते, ते पाटेळीमध्ये राहायला होते, मला खांद्यावर घेऊन फिरायचे. अनंत काका आमचे बाबांचे खूप स्नेही जवळचे मित्र. आत्ता म्हणजे माझे जे सासरे आहेत गणेश जोशी, कर्जत शहरातले प्रथम शहर प्रमुख, म्हणजे तेही शिवसैनिक. तर मी माझं लहानपण हे शिवसैनिकांमध्येच गेलेलं आहे आणि मला बाळकडू शिवसेनेत मिळालं.
म्हणजे शिवसेना बालकडू मिळालंय.
आणि शिवसेना म्हटल्यानंतर एक आक्रमकता म्हणजे काय माहिती का, पब्लिकचं काम झालं पाहिजे. म्हणजे ते आपण नाही नाही नाही, साबीर शेख साहेबांच्या बद्दल म्हणजे एवढी आपली पातळी नाही.
तुम्हाला हे साबण शेख म्हणायचंय काय?
आपण बघत असाल माझ्याकडे साबीरभाई शेख आणि दिघे साहेबांचा पण फोटो, आणि तो ओरिजिनल फोटो आहे. माझे जे मित्र आहेत, म्हणजे आमचे बंधू आहेत, साबीर शेखचे जे जावई आहेत आरिफ चौगुले म्हणून, त्यांच्या लग्नाच्या अल्बममधनं काढून तो फ्रेम मी केलेला आहे. आणि साबीरभाई शेख होण्याची माझी एवढी तरी अवकात नाही, या स्पष्ट भूमिका तुम्हाला सांगतो. पण हा, त्यांचा वारसा घेऊन चालू शकतो मी, म्हणजे त्यांच्याकडे बघून त्यांनी केलेली कामं, तर त्यांची प्रेरणा घेऊन आपण ते काम करू शकतो. पण साबीरभाई शेख हा एकच होऊ शकतो, पुन्हा होऊ शकत नाही.
हे होते नदीम खान. त्यांनी सांगितले पक्षाकडे मी मागणी केलेली आहे, मात्र पक्ष नेतृत्व किंवा विद्यमान आमदार जी भूमिका घेते ती मान्य करेल, मात्र यावेळेला मला संधी मिळेल किंवा मी यावेळेला नगरपालिकेत मुस्लिम चेहरा म्हणून मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधित्व करायला आम्हाला संधी मिळाली पाहिजे, अशी त्यांची रोखठोक भूमिका आहे. तसं हिंदुत्वाची बाजू सुद्धा आम्ही घेतो हे सांगायला मात्र विसरले नाहीये. सर, आपलं स्वागत आहे आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा पुढच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.